Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण पाहणार आहोत अळूवडी कशी बनवायची ते. मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत चविष्ट अशी आळूवडीची रेसिपी पाहणार आहोत. इथं मी ना आळूची पानं घेतली 10-15 स्वच्छ धुवून आणि 6-7 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे 10-12 पाकळ्या आणि अर्धा चम्मच जिरे आणि चवीपुरतं मीठ घेतले. आपण याची ना बारीक पेस्ट करणार आहोत. इथं मी 2 वाटे बेसन पीठ घेतले, त्याच्यात ना 2 चम्मच गावरान तीळ टाकणार आहे. 2-3 चम्मच तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही टाकू शकता. आणि अर्धा चम्मच धने पावडर टाकणार आहे. थोडीशी जिरा पावडर टाकते चिमूटभर, अर्धा चम्मच हळद टाकत आहे. आता आपण जी पेस्ट बनवली होती ना ती मी त्याच्यात टाकत आहे. मीठ आपण आहे ना पेस्ट बनवतानाच टाकलं होतं, त्याच्यामुळे आता नाही टाकायचं आहे. आता आपल्याला हे पीठ आहे ना कालून घ्यायचं आहे व्यवस्थित, गाठी न होता. जसं लागेल तसं पाणी टाकून पीठ कालवून घ्यायचं आहे. पीठ आहे ना घट्टच कालवायचे, म्हणजे आळूवडीला आहे ना चांगला आकार येतो. पातळ पीठ असेल ना तर वडीला चांगला आकार नाही येत, घट्ट असेल ना त्याचा रोल चांगला बसतो. आता आपण एक एक पानाला आहे ना पीठ लावून घेणार आहोत एकावर एक ठेवून. तुम्ही किती बी पानाचा रोल करू शकता. इथं मी 5-5 पानाचा करत आहे. पानं छोटाली आहेत ना, पानं मोठाली असेल तर कमी पानाचा केला तरी चालेल. सर्व साईडने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे. आता आपल्याला ना सगळे रोल बनवून घ्यायचेत. मी 5-5 पानांचे ना 3 रोल बनवणार आहे. इथं 15 पानं आहेत. तुमच्याकडे जास्त पानं असेल तर तुम्ही जास्त पण बनवू शकता. आणि आपण ते ना वाफ देऊन घेणार आहोत.
असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे दाबून गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगले त्याच्या वड्या पडतात. साईडने असं पीठ घालून आहे ना ते पानाचं साईडचं आहे ना आतमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. घट्ट पीठ भिजवलं ना तर छान बसतो रोल. अशा आपल्याला सर्व पानाचे रोल बनवून घ्यायचेत. इथे ना मी 2-3 ग्लास पाणी ठेवले, आपल्याला वड्या बॉईल करून घ्यायच्यात ना, आणि त्याच्यावरती चाळण ठेवली मी. त्या चाळणीला ना तेल लावून घेतले, म्हणजे वड्या चिकटणार नाहीत. आता आपण या वड्या ना वाफ देऊन घेणार आहोत. एक 15 मिनटं आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे, 15 ते 20 मिनटं. आपण फुल गॅसवरती 15 मिनटं वाफ देणार आहोत. आता आपले 15 मिनटं झालेले आहेत, आपल्या वड्या ना शिजलेल्या आहेत. आता थंड झाले का आपण त्याच्या वड्या कापून घेणार आहोत. वड्या ना गरम नाही कापायच्यात, व्यवस्थित नाही पडत, थंड झाल्यावर कापायच्यात म्हणजे चांगल्या पडतात, व्यवस्थित आकार येतो त्याला. तुम्ही पाहू शकता किती छान आकार आलाय. इथे मी तेल तापत ठेवलंय. आता आपण सगळ्या वड्या ना तळून घेणार आहोत. चांगल्या आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायच्यात. तुम्हाला जर जास्त ऑइली नको असेल किंवा जास्त तेलकट नको असेल ना तर तुम्ही ते ना तव्यावरती थोडं तेल टाकून भाजू पण शकता. पण तळून घेतले ना चांगल्या कुरकुरीत होतात, खायला मस्त लागतात. तर आपण सगळ्या वड्या तळून घेणार आहोत. तुम्ही बघा छान झालेत आपल्या ब्राऊन, छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण या वड्या काढून घेऊन ना बाकीच्या पण तळून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.